उमा कहूँ मैं अनुभव अपना, आ सत हरि भजन जगत सब सपना. राम
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम
उमा कहूँ मैं अनुभव अपना, आ सत हरि bhajan जगत सब
सपना.
टाळ्या वाजवा एकदा अभंगाला. वा. bhajan सत बाकी सब सपना. हो, देव जर सोडला तर सगळं स्वप्नच आहे. हा स्वप्न ते आहे ना, हा स्वप्न खरं नसतंय. जागा झाल्यावर स्वप्नीचे चैले.
जे जे देखणे सकळ, जे जे देखणे सकळ,
जे जे देखणे सकळ, जे जे देखणे सकळ,
ते हे स्वप्नीचे मृगजळ, ते हे स्वप्नीचे मृगजळ.
ते स्वप्नीचे मृगजळ, ते स्वप्नीचे मृगजळ.
आ म्हणून चिंती चरण कमळ, म्हणून चिंती चरण कमळ,
म्हणून चिंती चरण कमळ, म्हणून चिंती कमळ.
ए रखुमा देवी वराचे,
रखुमा देवी वराचे,
रखुमा देवी वराचे,
रखुमा देवी वराचे.
निज धर्म हा तो खरा, निज धर्म हा तो खरा, निज धर्म हा तो खरा, निज धर्म हा तो खरा.
वा. जे जे देखणे सकळ ते स्वप्नीचे मृगजळ, म्हणून इच्छे चरण कमळ रखुमादेवी वराचे.
मृगजळ,
जे जे देखणे सकळ ते स्वप्नीचे मृगजळ. भीष्मपण केला
खरा, भीष्म पण
आ भीष्मपण केला खरा,
भीष्मपण केला खरा.
आ धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले,
धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा.
ए भीष्मपण केला खरा, धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले.
भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले.
आजी संसार सुफल झाला गे माया, आजी संसार सुफल झाला गे माया.
आजी संसार सुफल झाला गे माये, आजी संसार सुफल झाला गे माये.
विठोबाचे
वा, आजी संसार सुफल झाला गे माये. आता राहिली नाही. पण महाराज शरीराला संसार म्हणतात ना, मग माऊली म्हणले शरीराबद्दल आता मला आसक्तीच राहिली नाही. कशी? देह जाओ अथवा
अथवा राहो, देह जाओ अथवा राहो,
राव देह जावो अथवा राहो,
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ
ए पांडुरंगी दृढ भाऊ, पांडुरंगी दृढ भाऊ, पांडुरंगी दृढ भाऊ, पांडुरंगी दृढ भाऊ.
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव.
पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, भाव भाव भाव. आधी काय खरा,
आधी काय खरा,
देह संबंधी पसारा,
देह संबंध पसारा.
ए बुजगावने चोरा लक्षण वाचते, बुजगावने चोरा लक्षण वाचते,
ए बुजगावने चोरा
देह आधी काय खरा, देह संबंधी पसारा, आणि ते बुजगावण्य चोरा म्हणजे रक्षण से भासते.
आई सुख दुःखाची आठवणाई, सुख दुःखाची नाचे तुका कौतुके, नाचे तुका कौतुके, तुका कौतुके. जन विजन झाले आमा, जन विजन झाले आमा.
ओ जन विजन झाले आमा, जन विजन झाले आमा. विठ्ठल नामा प्रमाणे.
दुसरेच घेणार. मग इथं आपलं आहे काय ते सांगा.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार. माया व्यर्थारी हरी वीण, हरी मुख म्हणा, हरी मुख म्हणा, हरी मुख म्हणा, हरी मुख म्हणा, म्हणा म्हणा म्हणा.
कोणता या शरीरातला अहंकार आहे का अहंकार, भाऊ त्याला सुद्धा संसारच म्हणतात. जिंकावा संसार,
जिंका
जिंकावा संसार,
हा जिंकावा संसार,
जिंकावा संसार.
येणे नावे तरी शुर, येणे नावे तरी शुर.
येणे नावे तरी नावे तरी शूर, नावे तरी शूर, नावे तरी शूर.
जिंकावा संसार नावे तरी शूर, येणे नावे तरी शूर, येणे नावे तरी शूर.
संसार येणे नावे तरी शूर, येणे नावे तरी शूर, येणे नावे तरी शूर, तरी शूर, तरी शूर, तरी शूर.
वा. जिंक जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. अच्छा, अज्ञानामुळे आम्हाला जग दिसत होतं, अज्ञानामुळे. पण आम्हाला ज्ञान झालं कोणतं? विठ्ठल जळी स्थळी.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आत्म्या दृष्टीने पाहिला विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल जळी स्थळी भरला, ठाव नाही उरला, दृष्टीने पाहिला विठ्ठलची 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 विठ्ठल.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही. सगळीकडे देव दिसायला लागला.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन,
अवघे जन, देव झाले अवघे जन.
तोच गुणी हरपले, तोच गुणी हरपले,
देव झाले अवघे जन,
देव झाले अवघे
जन.
देव झाले अवघे जन.
तुलनेची ब्रह्म तुकाची आले, म्हणून रामेश्वरी, म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा.
वा तू किता तापशमन पाऊले, आ तापशमन पाऊले, ते म्या हृदयी धरी, आ ते म्या हृदयी धरिले. तापशमन पाऊले, तापशमन पाऊले, तापशमन पाऊले, आ ते म्या हृदयी धरिले, आ ते म्या हृदयी धरिले, ते म्या हृदयी धरिले. पायाची माग.
तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे. तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे,
तुझे पायी सुख सर्व आहे.
तुझे पायी सुख सर्वाई. इथून पुढचं उरलेलं आयुष्य
बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूचे आहारी, आलो एक
आहारी येथवरी,
उरले ते हरी तुम्हा समर्पण.
आजीवरी नाही पडलो मृत्यूचे आहारी, वाचून आलो येथवरी, उरले ते हरी तुम्हा समर्पण, समर्पण, समर्पण.
बरवे झाले आजीवरी, नाही पडलो मृत्यूचारी, वाचून आलो येतवरी. देवा आम वाग्या आम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरवरी, सावधून भजनी लागा देवा करा कैवारी. माझ्या माझ्या अशा प्रकारे सावध व्हायचं. सावध
घ्या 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 घ्या. मोसम धरला गाडी म्हणजे श्वास श्वास धरला.
वीस रुपये द्यायला पहिल्यापासून घेऊ का? पहिल्यापासून घेऊ. हे जरी नाही काल
तरी नाही काल तरी दुसरं येईल, हे तरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून न्यायला, सरत शेवटी बा काळ बांधून न्यायला.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
आमचे काय बांधून
आमच्या गावाला.
कोणी बोलत
पिंगळा माधवारी कोणी बोलतो देखा पिंगळा माधवारी.
दोन मिनिट हात वर करा आता, दोन मिनिट.
क्या बात. जय हो.
वर्तमान कोठे तुमच्या, वर्तमान कोठे,
वर्तमान खोटे, वर्तमान खोटे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
ठिकाण बोलू आम्ही वर्तमान
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान कोठे दादा, वर्तमान कोठे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
बोलू आम्ही वर्तमान कोठे.
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दागड धिंगा
अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग. क्या बात. जय हो.
आमवाग्या आमवाग्या सोमवाग्या प्रेम नगरवारी सावध भजनी लागा देवा करा कैवारी.
हरिओम.
मा मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल, बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल, बुरगुंड होईल तुला, बुरगुंड होईल. दादल्या नको ग बाई, मला दादल्या नको ग बाई. हा, हातवर हातवर हातवर, जय हो. ये बा. हातवर हातवर हातवर, सगळे एक साथ.
मला पंढरीला
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
बोली बोलतो देखा
पिंगळा माधवारी, पिंगळा माधवारी, बोली बोलतो देखा पिंगळा माधवारी.
बाप रखुमा देवी बरू जीवीचा जीवाळा,
नवी संबे सर्व.
बाप रखुमा देवी बरू
नवी सर्व बाप रखुमा देवी बरो नवी संबे सर्वता बाप रखुमा देवी बरो नवी संबे सर्वथा.
निवृत्तीने तत्वता सांगितले, निवृत्तीने तत्वता सांगितले तो माझा बाबा.
बाबा तो माझा बाबा, देव मेरा बाबा, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.